रोहिंग्या प्रकरणात SIT नेमली, मुख्यमंत्री फडणवीस यांचे आदेश. किरीट सोमय्या यांनी केली होती मागणी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar घेतली अमित शहांची भेट. मुंडेंबाबत चर्चा झाली की नाही हे मात्र अस्पष्ट. अजित पवारांकडून ऑपरेशन घड्याळ, पवार गटाचे अनेक नेते संपर्कात असल्याची चर्चा. धस आणि जरांगेंनी हत्येमागचं गांभीर्य कमी केलं, ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांचं वक्तव्य. रामगिरी महाराज बरळले, राष्ट्रगीतावर घसरले, टागोरांनी लिहिलेलं राष्ट्रगीत रामगिरी महाराजांना पटेना. टोरेस कंपनीनं आमचे पैसे परत करावेत, गुंतवणूकदारांचा कंपनीसमोर ठिय्या. मुंबईत आढळला HMPVचा पहिला रुग्ण, 6 महिन्यांच्या मुलीला लागण.